नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे, तर <clears throat> आता आम्ही आणलेत चिंबोरे आणलेत, आम्ही पकडून नाही आणलेत, जस्ट विकत घेतलेत. तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, 280 रुपयाच्या आम्ही 6 घेऊन आलो. ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपला हा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये आपला गावी जो म्हणतात की चिंबोरीचं सार, चिंबोरीचं कालवण, ठीक आहे, तर ते तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आपण जी सुरुवात आहे तर इथून चिंबोरी कशी पकडायची, कशी कट करायची, ठीक आहे, तर त्यापासून एंडिंगपर्यंत मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघूया आपण ह्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. Oh, that is third one. ते ऑलरेडी आपल्याकडे ते अगोदरचे फोटो आहेत ना, झाले.
अशा प्रकारे आपण बघू शकता आता ह्यांचे जे कवच आहेत, ओके, आता कवच आपण जस्ट त्यांचे काढून झालेले आहे. तर आता आपण एक काम करूया, त्यांना थोडंसं साफ करूया आणि मग जे आपली पुढची प्रोसेस जे आपल्याला सार किंवा कालवण वगैरे बनवायचं आहे तर ते आपण दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. आता यांचे ऑलरेडी कवच काढलेले आहेत. आता साफ करताना त्यांचं हे जे तोंड आहे हे तोंड आपण त्यांचं ते काढून घेऊया आणि हे पोट जे आहे हे पण कट करूया. आता आमच्यामध्ये हे असं म्हणतात की, थांबा मी तुम्हाला दाखवतो मेल आणि फिमेल कसं ओळखायचं ते पण मी तुम्हाला जस्ट दाखवतो याच्यामध्ये. हे बघा, आत्ता ज्याचं पोट हे असं असेल असं, ठीक आहे, तर त्याला आपण फिमेल असं म्हणतो. आणि तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये जेंट्स आहे का नाही, हां ओके ठीक आहे. आणि बघूया, ओके आता हे बघा, आता ज्याचं पोट हे असं असेल अशा टाईपचं छोटंसं, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये त्याला जेंट्स म्हणून त्याला ओळखतात. आपण त्याला असं बोलतो की ज्याचं पोट असं असेल तर तो जेंट्स चिंबोरी टाईप आपण बोलू शकतो त्याला. अजून ते मेलेले आहेत तरी पण आपल्याला ते काढण्यामध्ये थोडीशी भीती वाटते. आता हे काय आहे, आता हे आहे फिमेल, फिमेल नाही हे मेल आहे, मेल. हे बघा, आता आपण बेसनमध्ये जरा हे थोडं धुवून घेतोय, तर मग त्याच्यामध्ये जर काही असेल माती कचरा वगैरे काही असेल तर तो ह्याच्यामध्ये निघून जाईल. आता थोडेफार आम्ही त्यांचे पाय घेतलेले आहेत, तर ते थोडेसे स्मॅश करून आपण नंतर त्यांना जो आपला रस्सा असेल तर त्याच्यामध्ये आम्ही टाकणार आहोत. तर हे थोडेसे त्याच्यामध्ये पाय आहेत. हां, आता थोडंसं आम्ही त्याला स्मॅश करतोय. आता हे सगळं जे आहे ना ते ऑलरेडी साहित्य आपलं तयार आहे, पण जेव्हा आपण तो रस्सा बनवू तर त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट जे लागतील, ठीक आहे, जे आपण काही मिश्रण वगैरे करणार आहोत ना, तर ते मी तुम्हाला दाखवेन याच्यामध्ये. बघूया. आता हा आपण गॅसवरती ठेवलेला आहे टोप आणि त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकलेलं आहे. आता आपलं जो तेल आहे तर तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत
कढीपत्ता, मिरची, कांदा.
ओके, कढीपत्ता, मिरची आणि कांदा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हळद, मसाला आणि धना पावडर यांचं मिश्रण. ओके, आणि ते थोडंसं आपण हलवून घेणार, म्हणजे ढवळून घेणार आहोत. आता हा आपण मिश्रण केलेलं आहे कांदा, खोबरा, लसूण, हळद आणि धना पावडर यांचं मिश्रण आहे, तर तो पण आपण त्याच्यामध्ये आता टाकणार आहोत. ते थोडंसं आपण ते
ऑइल सुटेपर्यंत.
ॲटलिस्ट किती वेळ करायचं आहे ते?
2.
2 मिनटं. ओके, 2 मिनटं आपण त्याला थोडंसं हलवून घेणार आहोत, थोडंसं स्मॅश करणार आहोत, थोडंसं एकत्र होईल. आणि आत्ता ह्याच्यामध्ये आपण आपलं टाकतोय जो मेन कंटेंट जो आहे, ठीक आहे, तो आहे ओके, हे आता आपण जो चिंबोरीचा जो खालचा पार्ट जो आहे तर तो आपण त्याच्यावर टाकलेला आहे, बघू शकता. म्हणजे मी तुम्हाला दाखवतो, हा टाईपचा जो पार्ट आहे ना तर तो आपण आता जस्ट टाकलेला आहे याच्यामध्ये. ठीक आहे. आणि त्याचे जे हे जे कवच आहे तर ते कवच सध्या आपण बाजूला ठेवलंय, बघूया. ठीक आहे, तर ते पण थोडंसं आपण हलवून घेऊया. थोडं पाणी. आता मगाशी आपण जे त्याचे जे पाय होते ते आपण थोडेसे स्मॅश केले होते, तर त्याचा हा आपण पाणी थोडंसं काढून घेतलेला आहे. तो पाणी आता आपण ह्या सारमध्ये ॲड करणार आहोत,
कारण त्याने टेस्ट चांगली येते.
कारण त्याने टेस्ट जरा चांगली येते. आता हे आपण ह्याच्यामध्ये चिरलेला कापलेला टोमॅटो आपण ॲड केला आहे. ओके, थोडंसं चवीपुरतं मीठ आपल्या अंदाजे. आता हे काय आहे, आता हे आपण बघूया की ह्याचा आता काय वापर होणार आहे ते.
बेसन, कांदा, तिखट, हळद, धना पावडर आणि हा जो वाटण टाकलेला आपण कालवणामध्ये तो सगळं मिक्स करायचं आणि थोडंसं मीठ.
ओके, आता आपण याच्यावरती थोडंसं झाकण ठेवलं आहे, म्हणजे लवकर थोडं उकळ येण्यासाठी. आणि हा बघू शकता आपला जो पीठ आहे तर तो आता तयार झालेला आहे. ओके, आणि आता ह्याच्यामध्ये जे आपलं वरचं जे भाग आहे ते कवच जे आहे तर त्याच्यामध्ये आपण पीठ भरतोय. ओके, हे पीठ भरून झालेलं आहे.
ह्यातले काढायचे नाही, तसेच ठेवायचे.
कोणते हे येल्लोवाले? ओके, हे जे हा जो येल्लो पार्ट आहे तर तो तसाच जर आपण ठेवला तर ते अजून चांगली टेस्ट येते. आता ह्याला जो आपला रसा आहे त्याला उकळ आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण जे कवच जे भरलेले आहेत ना ते आपण त्याच्यामध्ये टाकतोय आता.
कवच.
हां, स्मेल तर एकदम चांगला येतोय.
10 मिनिटं शिजू दे.
आता हे टाकल्यावरती परत आता आपण झाकून ठेवतोय. आता 10-15 मिनिटांनी आपण ते ओपन करू आणि मग बघू आपली पुढची रेसिपी. आता आपण बघू शकता अशा प्रकारे आपला जो चिंबोरीचा रसा आहे बनून तयार झालेला आहे. तर आता आपण जस्ट त्याला टेस्ट करूया आणि आपण त्याला रिव्ह्यू देऊया. जर हा व्हिडिओ चिंबोरीचा रसा जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सी अशा प्रकारे बघूया आता जो आपला चिंबोरीचा रसा आहे तर तो आता आपल्या प्लेटमध्ये आलेला आहे. जो आता हा आपण चिंबोरीचा एक भाग आणि ज्यामध्ये आपण पीठ भरला होता तर त्याचा हा सार आणि त्याबरोबर एक्स्ट्रा आपला कांदा, कोथिंबीर वगैरे ते आपल्या प्लेटमध्ये आलेलं आहे. तर आता बघूया आपण जस्ट त्याची टेस्ट घेऊया. ओके, बघूया. वा.
माशाल्लाह.